मंडळी, जय जवान जय किसान. आजचा व्हिडिओ यासाठी बनवतोय, आज वडकीचं मैदान चालू आहे. अं, मित्रांनो, रोमहर्षक असं मैदान चालू आहे, परंतु दुट्टीमुळं मैदानात येता आलं नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मैदानामध्ये पाठीमागं भारत आणि महिब्याला दुखापत झाली होती, आज त्याच वडकीच्या मैदानामध्ये महिब्याची गाडी एवढी जबरदस्त पळाली आणि तो जो पुकार होता मित्रांनो, घरी होतो तरी पण अंगावरती शहारे आले असा पुकार होता. आणि ही महिब्याची आणि सर्जाची गाडी पळाली. खरोखर सोलोट बैलाला आणि मालकालाही एक सव्वा कोटीला सुद्धा मागून मालकानं दिलं नाही, परंतु आज परत त्या मालकाचं काळीज ऊर भरून आला असेल असा महिब्या पळाला. मित्रांनो, बरेच दिवस बैल बसून होता आणि परत बैलानं करून दाखवलं असा महिब्या. व्हिडिओ एवढ्यासाठीच बनवला की इतका आनंद वाटला की म्हणजे कुठलाही बैल संपत नसतो, थांबत नसतो. दुखापतीमुळं किंवा काय गोष्टींमुळं तो थोडासा अ, अ, थांबत असतो, परंतु मित्रांनो खरोखर एक जबरदस्त व्हिडिओ मला सांगताना ऊर भरून आलं आहे. असा इतका जबरदस्त महिब्या पळाला आणि त्याच्या जोडीला साथ दिली सर्जानं. दोन्हीही बैलं पळाली आणि सुट्टा निकाल घेतला, सिद्ध करून दाखवलं की माझ्या धमक आहे का तर हाय, असा सदाभाऊ कदम मास्तर यांचा महिब्या, सातारा जिल्ह्याची शान. आनंद वाटला आणि आज गाडी फायनलला राहिली हिंद केसरी मैदानात. धन्यवाद.
लढा चालू आहे. दोन नंबर वरती पळतोय राजा आणि सम्राट आणि त्यांना पड्या लढा देतोय महेश. अतिशय सुंदर बापू आणि आणि एकदा हिरवा वर्चस्व पटकावला. संघर्ष योद्धा म्हणून ज्याची ख्याती असा महिब्या.
बरेच जण म्हटले संपला संपला आणि संपला, परंतु कोण संपत नसतं. परत एकदा साध्य करून दाखवलं, रुस्तमी हिंद केसरीचा मान पटकवला असा हा रेठरेकरांचा महिब्या.
मास्तरचे या ठिकाणी अफार कष्ट कामी आलं आणि ते कामी आणण्यासाठी बैल या ठिकाणी जरी त्याला बोलायला कळत नसलं तरी सगळं काही कळत असतंय.